Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बुलढाणा अर्बन परिवाराकडून बुलढाणा अर्बन कर्मचारी गणेशोत्सव मंडळाची स्थापना करण्यात आली. महाराष्ट्रात सर्वच ठिकाणी कमी अधिक प्रमाणात पाऊस झालेला असून त्यामुळे नवचैतन्याची लहर मार्केटमध्ये दिसत आहे. मंडळाच्या वतीने यावर्षी दर्जेदार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून बुलढाणा अर्बन कर्मचारी गणेशोत्सव मंडळाच्या वतीने दरवर्षी गणेशोत्सवानिमित्त विविध सांस्कृतिक व मनोरंजनात्मक कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. बुलढाणा अर्बन मंडळाचे यावर्षी 24वे वर्ष असून यावर्षी 27 ऑगस्ट ते 6 सप्टेंबर या कालावधीत गणेशोत्सव साजरा करण्यात येणार आहे. गणेश उत्सवानिमित्त संस्थेने गणेशोत्सव मंडळाचे प्रमुख मार्गदर्शक अनंताभाऊ देशपांडे, कैलास बन्सीलाल कासट यांच्या मार्गदर्शनाखाली निवड करण्यात आली. गणेश मंडळाची कार्यकारिणी जाहीर. अध्यक्ष संजय कुमार मुरलीधर राजगुरे, तर उपाध्यक्षपदी प्रशांत श्रीराम काळवाघे, तर सचिवपदी श्रीकांत नागेश जोशी, सहसचिव संजय मनोहर भागवत, कोषाध्यक्ष अनिल नारायण देशपांडे, सहकोषाध्यक्ष कैलास तुळशीराम निकम, तर सदस्य सर्वश्री रवींद्र प्रभाकर कुलकर्णी, सचिन सुधाकर शास्त्री, विजय समाधान डोंगरे, अजय पारसमल तातेड, नरेंद्र शिवलाल शर्मा, अनिल वासुदेव महाले, अजय विजय कर्हाळे, विक्रांत सराफ, संजय अंबादास पाठक, निलेश सुरेशराव बनसोडकर, अरुण नारायण देशपांडे, मंगेश प्रकाश बनसोड, प्रशांत देवीदास पंत घुसळकर, अनिल वासुदेव महाले, प्रशांत देवीदास घुसळकर, सुधाकर शिवाजी मानवतकर, प्रशांत सखाराम भराड, परमेश्वर भगवान शिंदे, महेश गायगोळ, लक्ष्मीकांत दीपक वारे, सौ प्रीती अनिरुद्ध कोलारकर, सौ वर्षा कैलास खर्डीकर, कुमारी सुनीता नारायण जाधव यांचा समावेश आहे. बुलढाणा अर्बन कर्मचारी गणेशोत्सव मंडळाच्या वतीने आयोजित करण्यात येणाऱ्या विविध सांस्कृतिक कार्यक्रम व स्पर्धांचा लाभ शहर व परिसरातील नागरिकांना घ्यावा, असे आवाहन मंडळाचे अध्यक्ष संजय कुमार मुरलीधर राजगुरे, सचिव श्रीकांत नागेश जोशी व गणेशोत्सव मंडळ कार्यकारिणी सदस्यांनी केले आहे. गणेशोत्सव मंडळाचे कार्यक्रम पुढील प्रमाणे. संस्थेच्या मुख्य कार्यालयात दिनांक 14 ऑगस्ट 2025 रोजी गुरुवार रोजी श्रींचे मंडप पूजन, तर संस्थेच्या मुख्य कार्यालयात दिनांक 27 ऑगस्ट बुधवार रोजी मूर्ती स्थापना, गोवर्धन इमारतीमधील हॉल येथे दिनांक 28 ऑगस्ट 25 गुरुवार अथर्वशीर्ष पठण उपासना, 29 ऑगस्ट शुक्रवार रोजी सायंकाळी 7 वाजता सहकार विद्या मंदिर बुलढाणाचे सांस्कृतिक भवन येथे चला हवा येऊ द्याचा हास्य व मनोरंजनात्मक कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहे. 30 ऑगस्ट शनिवार दुपारी 3 वाजता गोवर्धन इमारतीमधील पहिला मजला पार्किंग येथे पुरुष कर्मचारी 1 मिनिट स्पर्धांचे आयोजन करण्यात येणार आहे. तर 3 सप्टेंबर शनिवार रोजी दुपारी 3 वाजता गोवर्धन इमारतीमधील पहिला मजला पार्किंग येथे महिला कर्मचारी 1 मिनिट स्पर्धा होणार आहे.
3 सप्टेंबर गुरुवार रोजी सकाळी 11 वाजता गोवर्धन इमारतीमधील पार्किंग येथे वृक्ष वाटप करण्यात येणार आहे. 4 सप्टेंबर गुरुवार रोजी कर्मचारी लाईव्ह ऑर्केस्ट्रा गोवर्धन इमारतीमधील हॉल. दिनांक 5 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता बुलढाणा अर्बन रेसिडेन्सी येथे खास महिलांसाठी पाककला स्पर्धा आयोजित करण्यात येणार आहे. तर श्रींचे विसर्जन मिरवणूक 6 सप्टेंबर शनिवार दुपारी 12:30 वाजता संस्थेच्या मुख्य कार्यालयातून निघणार आहे. गणेशोत्सव मंडळाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या विविध कार्यक्रमांचे बक्षीस वितरण व भंडारा दिनांक 8 सप्टेंबर सोमवारी सायंकाळी 7 वाजता गोवर्धन इमारतीमधील हॉल व पार्किंग येथे होणार आहे. तर मंडळाच्या वतीने आयोजित करण्यात येणाऱ्या कार्यक्रमाचा आस्वाद बुलढाणा शहरातील गणेश भक्तांनी घ्यावा, असे आवाहन गणेशोत्सव मंडळ कार्यकारिणीच्या वतीने करण्यात आले.